आणि फ्रीजमध्ये आमरस ठेवले. बघा का आमरस.
बटाट्याचे किस आहे.
बटाट्याचं किस तळाले. किती मोठा पाऊस आलाय. हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज पोळी करणार आहे मम्मी. पोळी आणि आमरस. तर मी मम्मीला पीठ तिंबून दिलो. ही मम्मी काय तळालीस?
बटाट्याचे किस आहे.
बटाट्याचं किस तळाले आणि तिकडं डाळ शिजायला पुरण. तिकडं आमटीसाठी ते कापून घेतलं मम्मीनं. साहित्य कापून घेतले, कांदा, टमाटर, कढीपत्ता, अद्रक लसूणची पेस्ट आणि तळून घेतले. आणि भज्याचं बॅटर पण तयार केले. आणि इकडं भात पण केलं फोडणीचा. आणि फ्रीजमध्ये आमरस ठेवले. बघा का आमरस. आज आमरस आणि पोळ्या खायच्या. तर काल रात्री पाऊस पडला होता. मी गॅलरीत आलो, झाडं सगळे ग्रीन ग्रीन दिसाले. तर तिकडं बांधकाम चालू आहे नवीन घराचे. आणि रोड बघा, धुवून निघाल्यासारखं झालं का तिथपर्यंत. आमच्या इथे जास्त पडले, तिकडे पडाय नाही. जेवण रेडी झाले. पोळी, आमरस, आमटी, भात,
पुरणपोळी, आमरस, भजे, आमटी, भात.
भज्जे, पापड्या. त्या बसला सगळेजण जेवायला. पप्पाचं झाले, या जेवायला.
हाय सगळ्यांना. सकाळपासून वेदिका ब्लॉग घेत आहे आणि मी आत्ता घेतले हातामध्ये मोबाईल. चला म्हणलं थोडंसं आपण पण बोलावं. झालं आता सगळं आवरणं ते झालं आहे माझं, म्हणजे आवरणं म्हणजे स्वयंपाक ते झाला आहे, जेवण पण झालं आहे. आता राहिले भांडे. आता तुम्ही भांडे बघितल्यानंतर म्हणसाल काय भांडे हिनं पाडले आहे आणि घासत बसली आहे. भांडे एवढे पडतेतच मला, माझ्या स्वयंपाक करायला की एवढे भांडे पडतात, रोजचेच आहेत बरं का हे. आणि 2 टाईम 3 टाईम मी म्हणलं तर चालते, एवढे भांडे पडलेत. आता इथं किचन आवरून घ्यायचे. आता किचन वट्टा इथून दिसते का नाही, किचन वट्टा एवढाच दिसते, एवढा आवरायचे आणखीन किचन वट्टा. आणि तुम्हाला दाखवते भांडे. हे बघा भांडे, बघितलं का, भांडे पडले तेवढे. आता एवढे भांडे घासायला एवढा कंटाळा आलाय तुम्हाला सांगते. आता ती भांडे बघितलं ना तर भांड्याकडचा वाटा गेले.
किती मोठा पाऊस आलाय.
आणि मम्मी इकडं भांडे घासायला का तेव्हा तिकडून पाणी उलायलंय.